नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे सोयाबीनचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस आज वारे सोमवार बाजार समिती ओरात शहाजानी या ठिकाणी अवक चारशे पस्तीस क्विंटल कमीत कमी चार हजार एक्कावन्न सरसंद्राय चार हजार एकशे पंचवीस जास्तीत जजदर चार हजार दोनशे रुपये क्विंटल बाजार समिती लातूर मुरड अवक एकाहत्तर क्विंटल कमीत कमी तीन हजार नऊशे सरसंद्राय चार हजार रुपये जास्तीत जजदर चार हजार तीनशे एक रुपये क्विंटल बाजार समिती लातूर अवक पाच हजार एकशे चौदा क्विंटल कमीत कमी चार हजार ब्याण्णव सरसंद्राय चार हजार तीनशे चाळीस जास्तीत जद चार हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल नवीन आले असाल तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील